भाजपा नेते धनंजय महाडिक यांचा लेक विश्वराज महाडिक आणि गुजरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष CR Patil यांची कन्या मंजिरी पाटील यांचा विवाह सोहळा नुकताच पार पडला. 5 मेला त्यांनी कुटुंबीय आणि नातेवाईकांच्या उपस्थितीत लग्नगाठ बांधली. एकीकडं लोकसभा निवडणुकांची धामधूम आणि प्रचाराची लगबग सुरू असताना धनंजय महाडिक यांच्या सुपुत्रानं लग्नगाठ बांधत नव्या आयुष्याला सुरुवात केली. विश्वराज आणि मंजिरी यांच्या लग्नाचे फोटो आता समोर आले आहेत. मोठ्या थाटामाटात त्यांचा शाही विवाह सोहळा पार पडला. खासदार धनंजय महाडिक हे कोल्हापुरातील महत्त्वाचे राजकारणी आहेत. साखर आणि दुग्ध व्यवसाय क्षेत्रात त्यांचं नाव आहे. कोल्हापूरच्या राजकारणात त्यांचा दबदबा आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यात त्यांचा एक सहकारी साखर कारखाना आहे. 2019मध्ये धनंजय महाडिकांनी भाजपात प्रवेश केला. त्याआधी 2014 ते 2019मध्ये ते राष्ट्रवादीचे खासदार होते. आता ते भाजपचे राज्यसभेचे खासदार आहेत. त्यांना पृथ्वीराज, कृष्णराज आणि विश्वराज अशी तीन मुलं आहेत. महाडिकांची तिसरी पिढी ही राजकारणात सक्रिय आहे. धनंजय महाडिक यांचा तिसरा मुलगा कृष्णराज महाडिक हा प्रसिद्ध यूट्यूबर आहे. त्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. विश्वराजनं गृहप्रवेशाच्या वेळी एक सुंदर उखाणा घेतला. डॅडी, मम्मी, दादा, वहिनी, किट्टू, आयडी, माई, रेशू, आत्या आणि आपला अमरेंद्र. हे आहे वैकुंठासारखं आपलं घर. मंजिरीच्या आगमनानं आपल्या आनंदात पडणार आहे भर.